नमस्कार, मी अल्लाउद्दीन एस काजी, समाज विकास संस्था अध्यक्ष, राशीन. मी कर्जत तालुक्यामधील इयत्ता इयत्ता बारावीमध्ये उत्तीर्ण झालेले आर्ट, कॉमर्स, सायन्सच्या सर्व विद्यार्थ्यांचं हाशु अडवाणी माध्यमिक उच्च माध्यमिक विद्यालयातर्फे अभिनंदन करीत आहे आणि त्यांच्या पुढील वाटचालीत शुभेच्छा देत आहे.
नमस्कार, मी प्राध्यापक अमोल क्षीरसागर आणि आज मी आहे राशीनमध्ये, राशीनमधल्या हाशु अडवाणी मध्ये. आणि याच या ठिकाणी येण्याचं कारण असं आहे की काल बारावीचा निकाल लागला आणि बारावीच्या निकालामध्ये हाशु अडवाणी या विद्यालयातील विद्यार्थिनी कॉमर्स या शाखेमध्ये तालुक्यामध्ये द्वितीय आली आणि या कारणास्तव आज आपण या ठिकाणी हाशु अडवाणीचे प्राध्यापक श्री मुस्ताक शेख सर यांच्या उपस्थितीमध्ये त्यांच्या कॉलेजची घोडदौड जाणून घेण्यासाठी आलेलो आहोत. तर सर्वप्रथम कर्जत न्यूज नेटवर्क या चॅनलमध्ये सर मी तुमचं स्वागत करतो की तुम्ही या ठिकाणी आम्हाला वेळ दिलात आणि तालुक्यामध्ये द्वितीय तुमची विद्यार्थिनी आली. तत्पूर्वी मला तुमच्या या संस्थेची स्थापना कधी झाली त्या संदर्भात काही माहिती सांगता येईल का?
सर, आमच्या संस्थेची स्थापना, या विद्यालयाची स्थापना एकोणीसशे नव्याण्णव ते दोन हजारमध्ये झालेली आहे. या संस्थेचे नाव समाज विकास संस्थेचे हाशु अडवाणी माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय राशीन आहे. या संस्थेचे अध्यक्ष श्री अल्लाउद्दीन एस काजी साहेब आहेत आणि प्राचार्य श्री राजेंद्र नष्टे सर आहेत.
मग तुमची इथं प्राचार्य सर आहेत, तर मग ज्युनियर विभाग प्रमुख स्वतंत्र आहे का तेच पाहतात?
तसं तर सर्व ज्युनियर माध्यमिक आणि उच्च माध्यमिक एकत्र असल्यामुळे याला प्राचार्य श्री नष्टे सरच सगळा कारभार पाहतात, परंतु ज्युनियर विभागाचे प्रमुख म्हणून या ठिकाणी विठ्ठल काळे सर यांची संस्थेने नेमणूक केलेली आहे.
हा, आणि तुम्ही आता या अकरावी बारावी च्या वर्गांना कोणत्या वर्गांना शिकवता?
सर, मी आता या ठिकाणी आर्ट, कॉमर्स, सायन्स या तिन्ही शाखांना माझा हिंदी आणि राज्यशास्त्र विषयामधून मी त्या विद्यार्थ्यांना अध्यापनाचं कार्य करत आहे.
मग आपण पाहिलं पाहिलं की कर्जतमध्ये एक टॉपचं विद्यालय म्हणून दादा पाटील विद्यालयाकडे पाहिलं जातं. मग दादा पाटील विद्यालया मागं टाकून दुसऱ्या क्रमांकावरती तुमचा विद्यार्थी म्हणजे त्यांचे तीनही विद्यार्थी टॉप असतात. दादा पाटील कॉलेज सारखा एवढ्या मोठ्या कॉलेजच्या लेवलने आज आपलं विद्यालय जात आहे, दुसऱ्या क्रमांकाचा विद्यार्थिनी आपल्या पूर्ण क कर्जत तालुक्यामधून येते. मग तसे तुमच्या इतर जे शाखेचे विद्यार्थी आहेत की त्यांचे कोण कोण आज प्रथम आलेत की तुमच्या शा विद्यालयातून?
सर, आपल्याकडे कला, वाणिज्य, विज्ञान शाखा आहे, तिन्ही पण शाखा. त्या शाखेमध्ये कला शाखेतनं कुमारी आडलिंग शुभांगी रेवणनाथ ही प्रथम आलेली आहे. त्याचबरोबर वाणिज्य शाखेत कुमारी यदवते प्रगती भागवत भगवान ही विद्यार्थिनी प्रथम आलेली आहे. त्याचबरोबर विज्ञान शाखेमध्ये खिंडकर पृथ्वीराज नितीन हा विद्यार्थी विज्ञान शाखेतून प्रथम आलेला आहे सर.
सर्वप्रथम तुमच्या विद्यालयाचं अभिनंदन आणि या गुणवंत विद्यार्थ्यांचं सुद्धा आमच्या चॅनलच्या वतीने अभिनंदन. आणि तुमच्या परिसरामधून कर्जतला जाण्यापेक्षा विद्यार्थ्यांनी या ठिकाणी यावं, प्रवेश घ्यावा आणि जेणेकरून त्यांचं पुढचं आयुष्य शैक्षणिकदृष्ट्या चांगलं जावं, याच्यासाठी तुमच्या विद्यालयामधील काय विशेषता आहे?
सर, आपल्याकडे तिन्ही शाखा असणारे एकमेव विद्यालय राशीन परिसरामधलं आहे, ज्या ठिकाणी आपल्या विद्यालयाचे अध्यक्ष असतील श्री अल्लाउद्दीन एस काजी साहेब यांनी या ग्रामीण भागामध्ये या तिन्ही शाखांची उपलब्धता केली आणि त्यानंतर जो इथला प- समाज होता या परिसरामध्ये मुलींच्या शिक्षणाकडे दुर्लक्ष केलं जायचं, तो प्रश्न सगळ्यात मोठा मोठा आज या राशीन परिसराचा संपलेला आहे. मुलींना जवळच शिक्षणाची सोय झालेली आहे. त्याचबरोबर विद्यालयामध्ये प्रशस्त प्रांगण आहे, त्याचबरोबर इमारत आहे, कम्प्युटर प्रशस्त लॅब आहे, त्यानंतर विज्ञान शाखेच्या तीन लॅब आहेत, ग्रंथालय आहे आणि त्याचबरोबर क्रीडासुद्धा क्रीडा विभागसुद्धा स्वतंत्र आहे. आज विद्यार्थी भरपूर आमचे नॅशनल लेवलपर्यंत सुद्धा खेळाडू गेलेले आहेत.
शाळेची स्थापना एकोणीसशे नव्याण्णव पासून, म्हणजे शिक्षक तर अनुभव आहेतच, पण शिक्षकांबरोबर तुम्ही इतर ॲक्टिव्हिटीज सांगितलं की खेळामध्ये आहे किंवा अजून वेगवेगळ्या स्पर्धा परीक्षांसाठी तुमच्या विद्यालयातून विद्यार्थीला तुम्ही मार्गदर्शन करता. त्याचबरोबर बारावी झाल्यानंतर चांगल्या नामांकित विद्यालयामध्ये प्रवेश घेण्यासाठी आज तुमच्या विद्यालयातील विद्यार्थी हे चांगल्या मार्काने पास होत आहेत, म्हणजे त्यांना बाहेर कोणत्याही मोठ्या कॉलेजला ॲडमिशनसाठी अडचण येत नाही. हा एक तुमच्यासाठी महत्त्वाचा मुद्दा सर मला वाटतो की या विद्यालयामध्ये ॲडमिशन घेणाऱ्यांसाठी. आणि आम्ही कर्जत न्यूज नेटवर्कच्या वतीने कर्जत आणि राशीन परिसरातील सर्व पालकांना, विद्यार्थ्यांना आवाहन करतो की या हाशु अडवाणी या या ठिकाणी पाचवी ते बारावी पर्यंत युनिट आहे. सर्व राशीनकर आणि कर्जत आसपासचे जे लोक आहेत, सर्व पालक आहेत, त्यांना या ठिकाणी विनंती आहे की हाशु अडवाणी या विद्यालयामध्ये तुम्ही प्रवेश घ्या, जेणेकरून तुमच्या बारावी नंतरचा जो प्रवास आहे तो अधिक सुखकर होईल, तुम्हाला कमी पैशामध्ये ॲडमिशन होईल. कारण जर मार्क असतील तर आपल्याला कोणत्याही कॉलेजमध्ये ॲडमिशन घेता येतं. एवढंच मी या ठिकाणी सांगू इच्छितो. पुन्हा एकदा मी मुस्ताक सरांचे आभार मानतो की त्यांनी आम्हाला या ठिकाणी बोलवलं, त्यांची या शाळेची माहिती सांगण्यासाठी वेळ दिला, त्याबद्दल त्यांचे खूप खूप आभार.